नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं SPICE KANYA YouTube चॅनलमध्ये. आता दिवाळी जवळ येत आहे आणि दिवाळीसाठी सर्वच जण फराळाच्या तयारीमध्ये असतील. फराळाचे तर नवीन नवीन पदार्थ आपण बनवतोच, पण आता पाहुण्यांची आपण दिवाळीमध्ये चालतेच. मग आता आलेल्या पाहुण्यांना आपण जेवणाच्या ताटासोबतच फराळाचं वाढत असतो. भरलेल्या ताटामध्ये आपण आणखीन एक पदार्थ ॲड करत आहोत, तो म्हणजे बासुंदी. ह्या बासुंदीची चव म्हणाल तर एकदम आपण चुलीवर तापवलेलं जे दूध असतं ना, तर सेम तशी चव बनते. तर आता आपण सुरुवात करूया कृतीसाठी. तर त्याच्यासाठी आपण एक लिटर दूध घेतलेलं आहे. ते दूध आपण पातेल्यामध्ये अगोदर थोडंसं पाणी घालून नंतर ते दूध घालून उकळायला ठेवलेलं आहे. तर आपण ही बासुंदी खूप कमीत कमी साहित्यामध्ये घट्ट कशी बनवू शकते आणि बिना दूध पावडर वापरता आपण ही बासुंदी घट्ट बनवत आहोत. तर आता आपण अगोदर हे उकळलेलं जे दूध आहे ते एका वाटीमध्ये काढून त्याच्यामध्ये सात ते आठ केशरच्या काड्या घालून ठेवलेल्या आहेत आणि ह्या उकळत्या दुधामध्ये पण आपण आठ केशरच्या काड्या घातलेल्या आहेत. म्हणजे आपल्या बासुंदीचा कलर जो आहे तो एकदम परफेक्टली असा आला पाहिजे. आता आपण सात आठ बदाम आणि सात आठ काजू जे आहेत ते आपण मिक्सरमध्ये बारीक पूड करून घेणार आहोत त्याची, कारण आपण दूध पावडर न घालताही बासुंदी बनवत आहोत. मग आता बासुंदी तर घट्ट बनली पाहिजे, त्यासाठी आपण ही पूड करून आता ह्या उकळलेल्या दुधामध्ये घालून घेतलेली आहे. म्हणजे आपल्या दुधाला जो आहे घट्टसरपणा येतो आणि आपली बासुंदी एकदम घट्ट बनते. तर आता आपली दुधाची कन्सिस्टन्सी जी आहे ते तुम्ही पाहू शकता, बऱ्याच प्रमाणात घट्ट झालेली आहे. एक लिटर दुधापासून आपण हे अर्धा लिटर बनवणार आहोत. आता आपण त्याच्यासाठी फक्त अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, अर्धी किंवा पाऊण वाटी घेतली तरी चालतं. आता मला हे एकदम कमी गोड करायचे म्हणून अर्धी वाटी साखर आहे, ती साईडला मी एका पॅनमध्ये घालून फक्त पॅन गरम करून त्याच्यावर हलवत राहायचे. आता ही साखर आहे ती आपल्याला पूर्णपणे वितळून घ्यायची आणि तिला थोडंसं ब्राऊन कलर आला की मग आपल्याला ह्या दुधामध्ये ॲड करायची. म्हणजे ह्या बासुंदीचा कलर जो आहे तो एकदम चुलीवर बनवलेली जशी बासुंदी असते ना, सेम तसा कलर बनतो आणि चव देखील आपल्याला चुलीवर बनवल्यासारखीच लागते. तर आता आपण ही साखर वितळून घेत आहे, सोबतच आपण हे दूध पण अधूनमधून हलवत आहोत, कारण दुधाला पण आपल्यावरून दूध साय नाही आली पाहिजे. आता ह्या साखरेचं पूर्णपणे आपल्याला पाणी करून घ्यायचे, पूर्णपणे वितळली पाहिजे. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुम्हाला ही बासुंदीची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर आता आपण दूध हे ढवळत ढवळत ही साखर पण वितळून घेण्याचं काम चालू आहे, कारण दुधाला पण साय येऊ नये म्हणून ते सतत हलवत राहायचे आणि ही साखर जी आहे ते खाली लागली नाही पाहिजे, कारण ती खाली जर करपली तर पूर्णपणे बासुंदीची चव आपल्या बिघडली जाईल, म्हणून आपल्याला ती सतत हलवत राहायची आणि हलवत राहिलं की बरोबर त्या साखरेचं जे आहे पाणी बनतं. हे ब्राऊन कलरचं जे साखरेचं पाणी आहे ते आपण आता ह्या उकळलेल्या दुधामध्ये ॲड केलेलं आहे. याच्यामध्ये आहे ते आपल्या बासुंदीचा कलर जो आहे तो एकदम ब्राउनिश असा मस्त बनतो आणि चवीलासुद्धा तेवढीच छान लागते ही बासुंदी. तर आता आपण हे दुधामध्ये साखरेचं कॅरेमल ॲड करून घेत आहोत.
आता हे ॲड झाले की आपण एकदा परत मस्त हलवून घेणार आहे दुधाला. ते उकळत्या दुधामध्ये घातलं की पूर्णपणे वितळून जातं, पण चव जे आहे ते अप्रतिम बनते. आता आपली बासुंदी तयार होत आलेली आहे. सर्वात शेवटी आपण थोडेसे वरतून ड्रायफ्रूट्स कट करून घालणार आहोत आणि विलायची पावडर जे आहे ते पण आपण शेवटी घालणार आहोत. आपल्याला थोडीशी कन्सिस्टन्सी आणखीन घट्ट पाहिजे म्हणून आपण आणखीन हलवत आहोत. अर्धा लिटर होईपर्यंत आपल्याला ही आटू द्यायचे, म्हणजे एकदम घट्टसरपणा येतो दुधाला. येणाऱ्या दिवाळीमध्ये तुम्ही नक्की ही बासुंदी ट्राय करा आणि तुमची पण रेसिपी कशी झाली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या घरी तर ही बासुंदी सर्वांना खूप आवडली. तुम्ही पण येणाऱ्या दिवाळीमध्ये नक्की ही बासुंदी ट्राय करा. आता आपली बासुंदी तयारच होत आलेली आहे. तुम्ही पाहू शकता कलर तर किती अप्रतिम आहे. आपण घातलेल्या केशरमुळं पण बासुंदीला खूप छान कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण सर्वात शेवटी थोडेसे ड्रायफ्रूट्स घालून घेतलेले आहेत आणि विलायची पावडर पण घातलेली आहे. तर येणाऱ्या दिवाळीला तुम्ही नक्की ही बासुंदी ट्राय करा. आलेले पाहुणे पण खुश आणि आपल्या घरचे पण सर्वजण खुश होतील अशी ही बासुंदी बनते. तर आता बासुंदी तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता एकदम घट्टसरपणा आलेला आहे. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच एका दिवाळी फराळाच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.